विद्यार्थी मित्रांनो, एकदा पवार सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शन सर तुम्हाला या ठिकाणी करणार आहेत आणि सर सुद्धा विज्ञान विषयाचे शिक्षक आहेत, आपल्या शाळेतले सर आहेत आणि म्हणून पवार सर या ठिकाणी आलेले आहेत. तुम्हाला मुख्यमंत्री हा ठेवायचं हा मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ शाळा अभियान जे आहे, या अभियानाअंतर्गत आरोग्यविषयक जी माहिती विद्यार्थ्यांना सांगायची, त्या माहितीमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हा सर्वांना माहित असेल की आपल्या शरीरामध्ये रोग नेमके जातात कुठून? आपल्या आपली जी काही शरीर आहे, शरीरामध्ये जी रोगाची निर्मिती होते, याचं कारण काय असतं? याचं कारण असतं की बाह्य घटक आपल्या शरीरामध्ये जातात. मग ते पाण्यातून जातात, हवेतून जातात किंवा अन्नातून जातात किंवा मग एखाद्या वेळेला स्पर्शातून जातात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तर अशा वेळेला पन्नास टक्के तर आपल्या हातामधून जातात आणि म्हणून हातामधून बॅक्टेरिया जाऊ नयेत, हातामधून कुठले छोटे छोटे सूक्ष्मजीव जाऊ नयेत आणि म्हणून हात वेळोवेळी आपण स्वच्छ केले पाहिजे. याचं प्रॅक्टिकलच आज आपल्याला पवार सर दाखवणार आहेत कशा पद्धतीनं. तर पवार सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि विद्यार्थ्यांना हात कसे धुवायचे, म्हणजे इथंच आपल्याला विद्यालयामध्ये आजपासून असं हात धुवायचे सर सांगतील तसे, तर हे तर आपण हात धुतच असतो नेहमीच, परंतु आता या ठिकाणी पाय इकडे पण हात धुण्याची व्यवस्था आहे आपल्या विद्यालयामध्ये आणि इकडे स्वतंत्र मुलींसाठी हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे. दोन ठिकाणी दोन हात धुण्याची व्यवस्था केलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी. आणि म्हणून हा हा पाणी पिण्यासाठी इकडे व्यवस्था केली आणि हात धुण्यासाठी स्पेशल तिकडे व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून आजपासूनच आपल्याला इंटरव्हेल मध्ये तसे सर सांगतील तसेच हात धुवायचे. सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. जोरदार एकदा सरांसाठी परत एकदा टाळ्या वाजवा.
तर आपल्यासाठी मी नवा दिसत असलो तरी मी नवा नाही, मी जुनाच आहे. ठीक आहे, फक्त तुमच्या शाळेमध्ये नवा दिसतो, बाकी येतो मी पवार सर. ठीक आहे, तर आपल्याला प्लास्टिकच्या संदर्भात माहिती द्यायची. आता आपण मूलभूत तीन गरजा आहेत आपल्या, माहिती आहे? कोण सांगते उत्तर? मूलभूत गरजा आपल्या अन्न, वस्त्र आणि निवारा. आता चौथी महत्वाची वस्तू आहे ती म्हणजे काय आता आपल्यासाठी? प्लास्टिक. पहा, सकाळी उठल्यापासून आपल्याला दुधाची पिशवी आहे, ती पण प्लास्टिक आहे.
बरोबर आहे. चहा खा चहा घेताय, चहाचं पॅकेट पण प्लास्टिक आहे. तुम्ही बिस्किट खाताय ते पण रॅप कशात होऊन यायले? प्लास्टिकमध्ये. म्हणजे चौथी महत्वाची वस्तू आपल्यासाठी किंवा आपली महत्वाची गरज, मूलभूत गरज म्हणून काय व्हायले? प्लास्टिक. बरोबर की नाही? प्लास्टिक आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक झालेला आहे. प्लास्टिक शिवाय आपलं कुठलाच वापर किंवा कुठलीच वस्तू आपली प्लास्टिक शिवाय बनलेली राहिलेली नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या प्लास्टिक आता इन्व्हॉल्व्ह झालेलं आहे किंवा समाविष्ट झालेलं आहे. तुमचं प्रत्येक गोष्टीमध्ये, एक तुम्ही जेवण करताय त्या वस्तू पॅक प्लास्टिकमध्ये होऊन येत आहेत, तुम्ही जे बिस्किट खाताय तेही प्लास्टिकमध्ये होत आहे, तुम्ही जे दूध पिताय तेही प्लास्टिकमध्ये पॅक होत आहे. आणि या प्लास्टिकचे आपल्यासाठी स्वस्त, म्हणजे कारण पूर्वीच्या काळी आपण काच असेल, धातू असतील, यासारख्या वस्तूचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करत होतो, परंतु त्या वस्तू महाग आहेत, त्या सहजासहजी तयार करणं, त्या त्या त्याची विल्हेवाट लावणं हे सोपं नाही जात. म्हणून आपल्या इथं सोपा आणि स्वस्ताचा भाग म्हणून आपण प्लास्टिकचा वापर करायला सुरुवात केली. प्लास्टिक टिकाऊ आणि जास्त काळ टिकतंय, अन्नपदार्थ हे होतं आणि त्यामुळे प्लास्टिकचा भरमसाठ वापर आपण वाढवला वाढवला. परंतु हा प्लास्टिकचा वापर कदाचित आपल्याच नाशाला कारणीभूत ठरेल हेही तितकंच काही खरं प्रमाणात असलं तरीही प्रामुख्यानं आपण स्वस्त आणि सहजासहजी उपलब्ध होणारा म्हणून आपण त्याचा वापर केला. मग आज मात्र तेच प्लास्टिक आपल्यासाठी जीव घेणं किंवा धोकादायक ठरत आहे. तुम्ही पाहता की तुमच्या घरामध्ये येणारी दररोज जवळपास एक पंचवीस ते तीस कॅरी बॅग तुमच्या घरामध्ये आज आज येत आहे आजच्या दिवसापर्यंत. याचा विचार जर केला तर काही वर्षानंतर आपल्या सभोवताली, आपल्या घराच्या आजूबाजूला सगळीकडे तुम्हाला प्लास्टिक दिसेल, सगळीकडे कचरा कचरा कचरा, आणि त्या कचऱ्यामध्ये मॅक्झिमम प्रमाण कशाचं आहे? प्लास्टिकचं आहे. म्हणजे प्लास्टिक हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक बनत चाललाय आणि एक दिवस असा होईल की आपलं सगळं जीवन हे प्लास्टिकमय होईल. मग याच्यापासून आपल्याला सुटका मिळवायची, प्लास्टिक मुक्तीकडे आपल्याला जायचंय. मग त्यासाठी गव्हर्नमेंट वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्कीम राबवायले की जे प्लास्टिक कॅरी बॅग वापरणार असतील त्यांना दंड, दुकानदारांना दंड, वापरणाऱ्या व्यक्तींना दंड. परंतु हळूहळू हे सगळं समूळ नष्ट करायचंय तर हे तुमच्यापासून नष्ट केलं जाऊ शकतं. हे तुम्ही आता आठवीला शिकता, आता मानवी मानव निर्मित पदार्थ म्हणून थर्मोप्लास्टिक नावाचा आपल्याला एक घटक आहे, काच आहे, प्लास्टिक आहे, या दोन्हीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये सगळं शिकवलेलं आहे, आपल्याला हे सगळं माहिती आहे, परंतु आपण त्याचा वापर अनावधानाने म्हणा किंवा आपल्याला माहित नसतो. सहज जाता. आता तुम्ही तुम्ही काय करता, मेडिकलवर जाता आणि एक खोकल्याच्या औषधाची बॉटल डॉक्टरने लिहून दिलेली घेतली, पणी द्या ना मामा, लगेच तात्काळ आपला हात कशाला होतो, पणी द्या ना मामा.
म्हणजे पन्नी किंवा कॅरी बॅग आहे ती इझिली आपण घेऊन जातो. दुकानावर मम्मीने सांगितलं जाय साखर घेऊन ये, लगेच तोंडवरी करून जातात, प्लास्टिकची पिशवी घेऊन येतात. परंतु साखर असेल, प्लास्टिक असेल, ह्या गोष्टी हळूहळू तुमच्या शरीरात कोणत्याही पद्धतीनं हळूहळू चालल्यात. पहा, अर्धे तुम्ही पाणीची बॉटल आणता, पाणी प्यायला पाण्याची बॉटल आणता की नाही? मला सांगा किती जणांचे पाण्याची बॉटल ही स्टीलची, स्टीलची, हा, आणि आता प्लास्टिकची, हात वर करा. काय अविभाज्य घटक हा काय आपला प्लास्टिक. आता त्याच्यातही आपण प्लास्टिकचेही दोन प्रकार करू, ठीक आहे. आता मला सांगा कुणा कुणाची पाण्याची बॉटल ही प्लास्टिकची पाण्याची बॉटल म्हणून तुम्ही शाळेत घेऊन येता, मग त्याच्यामध्ये ती वेगवेगळ्या ह्याची आली, कुठली कोल्ड्रिंकची आली, पाण्याची बॉटल आली, त्याचा वापर किती जण करतात? आता हात वर करा. हे काही जाणार नाही कुठं, लगेच सर्वेला जाणार नाही, हे आपल्यातच आहे मॅक्झिमम जणांची, बरोबर आहे. म्हणजे प्लास्टिकची बॉटल त्याच्यावर तुम्ही कधी बारीक अक्षरात वाचलंय का? ती पहिला यूज झाला प्लास्टिकची, आपण जी पाण्याची बॉटल घेतो ना दहा रुपयाची, बिसलरी म्हणतो आपण तिला, पंधरा रुपये वीस रुपये काय जी किंमत आहे ती किमतीनुसार त्या प्लास्टिकच्या बॉटलवर लिहिलं असते crush the bottle after use. आपण करतो का? नाही. आपण तीन महिने, पाच महिने, सात महिने, दहा महिने, काय काय तर वर्ष वर्षभर पाणीच्या बॉटलचा शेप चांगला आहे म्हणून म्हणून ती आणली म्हणून हा घरी साठवून ठेवता. आता त्याच्या मागचं कारण काय, तर ती जी प्लास्टिकची बॉटल आहे ती बनली पीईटी या घटकापासून. कशापासून बनली? पीईटी, पॉलिथिलीन टेट्राथॅलेट म्हणून नावाचा घटक आहे, त्याच्यापासून बनली की जो विघटन होत नाही, हजारो करोडो वर्ष जरी जमिनीत राहिला तरी तो जशाला तसाच राहतो. आणि आपण आणि काही दिवस म्हणजे सहा महिने सात महिने जर त्याच्यामध्ये पाणी साठून राहिलं तर त्याच्यातला काही कॅन्सरस मटेरियल, प्लास्टिकमध्ये काही कॅन्सर निर्माण करणारे मटेरियल असतात, ते मटेरियल त्या पाण्यामध्ये हळूहळू समाविष्ट व्हायले आणि ते हळूहळू तुमच्या शरीरात चालले आणि एक दिवस तुम्हाला मग त्याच्यातून कॅन्सर होणार. पहा, पाण्याची बॉटल तुम्ही तर म्हणले शुद्ध पाणी असतं तिच्यातलं, मात्र ती सहा महिने सहा महिने त्याच्यात जर पाणी राहिलं आणि त्या पाण्याचा जर तुम्ही दररोज पिण्यासाठी स्वच्छ पाणी आरोचं आणलं मी घरचं भरून, जारचं भरून आणलंय, परंतु त्या प्लास्टिकनं तुम्हाला काही वर्षानंतर कॅन्सर होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
पहा, आपण तर सहजासहजी वापरतोय, त्यामुळं उच्च दर्जाचं प्लास्टिक जे असेल त्याचा वापर करायचा. त्याचबरोबर जे काही आता तुमच्या घरामध्ये दोन प्रकारचे प्लास्टिक यूज केले जातात, एकाला म्हणतो आपण थर्मोप्लास्टिक. आता थर्मोप्लास्टिक म्हणजे काय, हे आठवीच्या पुस्तकात आहे.
जे नववीला आहेत, जे दहावीला आहेत त्याला माहिती की जे प्लास्टिक प्रामुख्याने उष्णता दिल्यानंतर त्याचा शेप बदलू शकतो, त्याचा आकार बदलू शकतो, त्याला आपण पाहिजे तो आकारात बदलू शकतो. म्हणजे पाण्याची बॉटल आहे तुमची, तिला क्रश करतात, परत पुन्हा मेल्ट करतात, पुन्हा बॉटल तयार करतात. हे झालं थर्मोप्लास्टिक. आणि दुसरं असतं थर्मोसेटिंग प्लास्टिक. थर्मोसेटिंग प्लास्टिक म्हणजे एकदा जर शेपमध्ये आलं तर संपलं काम, ते पुन्हा काही होणार नाही. जसं उदाहरणार्थ काय, तुमच्या इथं भंगारवाला येतो, काय म्हणतो, भंगार द्या, प्लास्टिक घेतो आम्ही, हे घेतो, ते घेतो, त्याच्या बदल्यात हे देतो, ते देतो, बरोबर की नाही? असे विविध आहेत. परंतु तो काय करतो, औषधाच्या बॉटल घेत नाही. का बरं? औषध पिता ना तुम्ही, त्या प्लास्टिकच्याच बॉटल आहेत, त्या घेतो का तो? नाही. का नाही घेत? कारण ते थर्मोसेटिंग प्लास्टिक आहे, त्याची पुन्हा चक्रीकरणामध्ये वापर केला जात नाही, म्हणून त्याचा उपयोग होत नाही. त्याच्यानंतर काळ्या रंगाचं तुमच्या घरामध्ये कोणीतरी त्या गाडीवर इकडून एक इकडून एक सगळे असे बकेट, ते मोठमोठाले टोपले, कचरा टाकायला, म्हशीला चारा टाकायला घेतले, ते वरून पडले, फुटले, आणि आता ते कोणी घेईना पण नाही. शेतात नेऊन टाकलं, उकांड्यावर टाकलं तरी बी त्याचं काहीच होईना. का? तर ते थर्मोसेटिंग प्लास्टिक. काय? Thermosetting plastic. म्हणून प्रामुख्यानं अशा प्रकारच्या प्लास्टिकचा वापर करायचा जे रियुजेबल आहे, रिसायकलेबल आहे, आणि ज्याचं परत पुन्हा काय होऊ शकतो, रिसायकल होऊन पुनर्चक्रीकरण होऊन तो पुन्हा आपल्या कामामध्ये येऊ शकत असेल, अशाच प्लास्टिकचा वापर करायचा. आता प्लास्टिक वापरणं थांबू शकेल का? तर नाही, कारण तो आपल्या जीवनाचा काय बनलाय आता, अविभाज्य घटक बनलाय. मग प्लास्टिक आपल्याला वापरता येणार नाही, परंतु हळूहळू काही गोष्टीतून आपण कमी करू शकतो. जसं आता उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं तसं किराणा दुकानावर जात असताना आपण कापडी पिशवी घेऊन जाऊ शकतो, ते तर काही मोठी गोष्ट नाही. कापडी पिशवी आपल्या घरामध्ये आहे, जुना एखादा पडदा झाला, त्या पडद्याला मस्त छानपैकी शिवलं, बनली प्लास्टिक पिशवी, आपली कापडी पिशवी. नाहीच दहा रुपयाला वीस रुपयाला छानपैकी एखादी मिळते, त्याच्यापेक्षा ती त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात प्लास्टिक असतं, त्याच्यापेक्षा आपली घरातली कुठल्याही रियुजेबल कपडा खराब झाल्यानंतर त्या प्लास्टिकच्या पिशवीपासून, त्या कपड्यापासून आपली पिशवी बनवायची, ती पिशवी आपल्या दप्तरामध्ये, ती पिशवी आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवून द्यायची, तिचा वापर करायचा, जेणेकरून काय होईल, प्लास्टिकचा होणारा जो काही तुमच्याकडून होणारा वापर आहे तो कमी होईल. बरं मला सांगा, आपल्या भारताची लोकसंख्या किती आहे माहिती आहे का? अंदाजित सांगायची, बरोबर नाही? अंदाजित एक अंदाजित सांगा, कोण सांगतंय? बर, थोडं बरोबर आहे, आणखी वाढली सांगा. एकशे एकवीस करोड म्हणतोय तो, एकशे एकशे एक्केचाळीस करोड आहे. त्याच्यातले चाळीस करोड सोडून देऊ, चाळीस करोड म्हातारे जे लेकरं बाहेर जात नाहीत किंवा म्हातारी माणसं जे बाहेर जात नाहीत, कुठं मार्केटला जात नाहीत. म्हणजे दररोज एक एकानं एक एक कॅरी बॅग आणली तर तुमच्या घरामध्ये किंवा भारतामध्ये किती कॅरी बॅग यायल्यात? एक करोड, शंभर करोड. किती? शंभर करोड कॅरी बॅग रोज आपल्या इथं यूज मध्ये यायला. आपण त्या शंभर करोड मध्ये आपण जर बंद केला वापर तर थोड्याफार तर कमी होतील. मम्मीला सांगितलं, पप्पाला सांगितलं, आपल्या घरात पाच माणसं आहेत, चार माणसं आहेत घरात, तर रोजच्या चार कॅरी बॅग तर बंद होतील आपल्या घरातल्या. असं प्रत्येक घरात जर होत गेलं तर हळूहळू प्लास्टिक आपोआपच काय होईल, आपल्या जीवनातून हद्दपार होईल. मग प्लास्टिकला तसाही पर्याय. आता तुम्ही म्हणता सर ते करीन आणि मीच का करू? आपण जर बदलाला बदला बदल ही काय नांदी आहे, बदलाची नांदी आपण बनू शकतो. आपण केलं की मग हळूहळू सगळे बदलू शकतात. मग बदलायचंय कोणाला तर तुम्हाला बदलायचं. कारण आता जर तुमच्या पप्पाला मी सांगितलं की काय करा, प्लास्टिक बंद करा, तर तुमचे पप्पा काय म्हणतील, मग सोबत पिशवी घेऊन येऊ काय? मला तुमच्या म्हणजे तुमच्या मम्मीचा त्याला फोन आला की ऑफिसून येता येतात भाजी घेऊन या. आता बायको
एकोणीसशे नव्वद पासून मी कॅरीबॅग वापरत नाही. माझ्या गाडीमध्ये कापडी पिशव्या असतात आणि बॅग आहे सगळे. एकोणीसशे नव्वद पासून माझा रेकॉर्ड आहे सर.
पहा याचं एक उदाहरण, छानपैकी उदाहरण म्हणजे आपले पिंपळगावकर सर एकोणीसशे नव्वद पासून ते घरामध्ये तयार केलेली त्यांच्या गाडीमध्ये नेहमी कापडी पिशवी असते. एकोणीसशे नव्वद पासून आज एक किती झाले, जवळपास तेहतीस वर्ष होत आहेत त्यांना. तेहतीस वर्षापासून त्यांनी किती कॅरी बॅग वापरणं थांबवलं असेल ते पहा. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या घरामध्ये येणाऱ्या कॅरी बॅगचं प्रमाण कमी झालं. असं प्रत्येकानं जर केलं तर पर्यायानं काय होईल की चक्र करणं. हा पिंपळगावकर सरसाठी टाळ्या वाजवल्या. हा पहा, जर आपले सर करू शकतात म्हणल्यावर आपणही करू शकतो. हा प्रत्येकानं असं प्रत्येकानं विचार करा की समजा दहा कॅरी बॅग आणतात तुम्ही, एका महिन्यात तुम्ही वीस कॅरी बॅग आणतायत तर किमान दहा येतील, दहा तर बंद होतील. आणि हळूहळू हळूहळू त्याचं बंद करून आपल्याला कायमचं त्याला हद्दपार करायचं. आता ते का करायचंय तर ते आपल्याला उद्या, आजचं तुम्ही तुम्ही पिकलात परंतु पुढच्या पिढ्याला याचा त्रास होणार नाही. साधा विचार करा, प्लास्टिकची बॉटल तुम्ही तुमच्या आजोबाला विचारलं का कधी पाणी विकत घेतलं का म्हणून त्यांनी, किंवा कधी विकलं का म्हणून?
ऐक विचारलंय का कधी, ऐकलं का कधी त्याच्या कोण की आमच्या वेळेस पाणी विकत मिळत होतं म्हणून? नाही. आज तुम्हाला पाणी विकत मिळतंय, बरोबर आहे. दहा रुपयाला, पंधरा रुपयाला, वीस रुपयाला आहे, घरी जार वीस रुपयाला आहे. आता उन्हाळ्यात कदाचित यावेळेस विकत घ्यायला सुरू केलेलं आहे. म्हणजे काही वर्षानंतर, एक शंभर वर्षानंतर आपण त्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा देऊ. आणि हे सगळं टाळायचंय तर हळूहळू आपल्याला प्लास्टिक बंदी करावी लागेल. आपल्याला ज्या रियुजेबल, रिसायकल अशाच प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात करायचा. त्या प्लास्टिकचा वापर करून तो म्हणजे आता वापर करणं टाळता जितकं होईल तितकं टाळायचं, परंतु जर टाळता येत नसेल तर रियुजेबल आणि रिसायकलेबल याच दोनच पुनर्चक्रीकरण होईल अशाच प्लास्टिकचा वापर करायचा. त्याचबरोबरीनं भारत सरकारमध्ये वेगवेगळे उपाय चालू आहेत, ज्याच्यामध्ये तामिळनाडूमधला एक सदस्य आहे व्यंकट राघवन म्हणून, त्यांनी काय केलं की समजा जर आपण या प्लास्टिकचा वापर, आता एवढं मोठं कॅरी बॅग आपल्या इथं हजारो किलोमीटरचे रस्ते, त्या रस्त्यामध्ये डांबरासोबत मिक्स जर केलं, या प्लास्टिक बॅगला कचऱ्यातून विलगीकरण करायचं, त्याला क्रश करायचं, बारीक बारीक तुकड्यात करायचं आणि ज्यावेळेस जी खडी, डांबर इतर गोष्टीमध्ये त्याला मिक्स करायचं आणि असा प्लास्टिक युक्त रस्ता बन रस्ता बनवायचा. ज्या प्लास्टिक युक्त रस्त्यामुळे काय होईल की त्याची ड्युरेबिलिटी ही नॉर्मल डांबरी रस्त्याच्या दीडपट अधिक आहे. आणि हाच आपले केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी त्या व्यंकटराघवनला या गोष्टीबद्दल विचारलं आणि त्याची अंमलबजावणी भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चालू आहे की हजारो टनाचा कचरा हा प्रामुख्यानं त्या डांबरी रस्त्यामध्ये आपले हायवे बनवणे असतील, सिटीमधले रस्ते बनवणे असतील, याच्यासाठी चालू आहे. परंतु प्लास्टिक तयार झाल्यानंतर त्याची विल्हेवाट लावण्याचं काम ते करतायत. इतके दिवस वापरलं, परंतु आपल्याला आता तो हळूहळू बंदच करायचा आहे. त्यासाठी आपण प्रतिज्ञा घ्यायची की आपण प्लास्टिक वापरणार नाही, मी प्लास्टिक वापरणार नाही आणि मी दुसऱ्याला प्लास्टिक वापरू देणार नाही. त्यामुळं हळूहळू पाण्याच्या बॉटलमध्ये बदल करा. सुरुवात तुमच्यापासून आहे, कारण आपण पाणी पिणार, आपल्यालाच कॅन्सर होणार, तर त्याच्यामुळे अगोदर पाणी पिण्या त्या प्लास्टिक बॉटलमध्ये बंद करा हळूहळू. त्यासाठी सोपं, आता काही मोठी गोष्ट नाही राहिली. तुम्ही प्रत्येक गोष्ट ऑनलाईन पाहताय, त्याच्या किमती कळतात तुम्हाला. शंभर, दीडशे, दोनशे रुपयापर्यंत एक स्टीलची बॉटल मिळते, तिचा वापर करा. हळूहळू तुम्ही पाण्याच्या बॉटलमधून वापर केल्यानंतर कागदी पिशव्या, आता आपल्या कापडी पिशव्या वापरा. मॉलमध्ये जाता तिथं देतात की नाही, पाच रुपयाला कापडी पिशवी देतात, पाच रुपयाला ते काय देतात, कागदी पिशवी देतात, पिशवीचे पण पैसे घेतात. तसं कॅरी बॅगवर जर पैसे लागले तरच आपण कॅरी बॅग वापरणं बंद करू. त्यामुळं कॅरी बॅग तयार करणाऱ्या कंपन्यांनी ती कमी किमतीत न विकता हायर किमतीत विकणं असं मला वाटतं. आणि त्याचा तुम्ही वापर करणं टाळावं जितकं होईल तितकं. तुम्ही जर केलं तर हळूहळू पुढच्या पिढ्या आणखी त्याचा अधिक वापर करतील आणि हळूहळू आपण प्लास्टिक मुक्त होऊ. आणि मग प्लास्टिक पासून आपला सुटकारा करायचा आहे, तर त्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर प्लास्टिकचा वापर कमीत कमी करणं.
त्यासाठी पर्यायी कापडी पिशवी असेल, पर्यायी इतर गोष्टीचा वापर करायचा आणि हळूहळू तुम्ही हे बदल घडू शकता. म्हणून हे तुमच्या पुस्तकामध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये तुम्हाला ते सांगितलं जातं की उद्या आमचं अर्धी झाला आता पार, तुम्हाला पूर्ण आयुष्य काढायचंय आणि तुमच्या पुढच्या पिढ्या जगवायच्या घडवायच्या, तर त्यासाठी तुम्हाला प्लास्टिक बंदी हळूहळू कमी करून ते कायमचं नष्ट झालं पाहिजे, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळं प्लास्टिक जितका वापर कमी करता येईल तेवढा करा. ठीक आहे. आता तुम्हाला हात धुण्यासाठी जे लागणारं प्रात्यक्षिक आहे ते सांगतो आणि त्यानंतर आपण
व्हिडिओ घे, व्हिडिओ
चला नाही
आत्ताच मुलांना तुम्हाला सूचना दिलेली आहे, व्यवस्थित हात धुवायचा.
हा
यापूर्वी आपल्याला एकदा एक डेमो दाखवला गेलेला आहे हात धुण्याचा, आठवतो का सर्वांना? पण विसरला असाल म्हणून परत एकदा पहा. सर तुम्हाला मुद्दाम दाखवणार आहेत, लक्ष देऊन पहा आणि त्याचा उपयोग दररोज हात धुताना आपल्या सवयीमध्ये आणायचा. लाईन लक्षात राहील का सर्वांच्या? काळजीपूर्वक पहा.
चला, हात धुणं सगळ्यांनाच माहिती आहे. घरी गेले
त्यांना विचारणार आहे ते लोक आले तुम्ही जे प्रॅक्टिकल करून दाखवलं प्रत्येकाकडून एकदा करून घ्या.
हा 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 तर आपण हात धुवा म्हणल्यानंतर हात धुतो आहे की नाही? कसा धुता ते तुम्हालाही माहिती आहे आणि आईला पण माहिती आहे की नाही? आई डबल हात धुव म्हणते तुम्हाला. शाळेतून घरी जाता, इथं छानपैकी मैदानावर खेळलेले असतात, दगड उचललेले असतात रस्त्यानं जाता येता, या कुत्र्याला मार त्याला मार, ठीक की नाही? आणि मग त्याच्यातून एकदम शुद्ध झालेल्या हाताने जे तुम्ही घरी जाता, दप्तर काढता, पायाचे बूट काढता, त्या बुटाला पण फुटून फुटून गेलेले असतात, घाण लागलेली असते, मात्र तसंच जाता. मम्मी म्हणते जा, मम्मी जेवायला वाढले भूक लागली म्हणे, है की नाही? आणि मग फास्ट मध्ये घरी जात घरात जाता आणि हात धुवून ये म्हणल्यानंतर जाता, नळा नळ चालू करताना हात धुताना असं असं करता, फक्त असं असं, एवढ्यानं साफ होईल का? मग काय होईल? हात स्वच्छ नाही धुतले तर काय होईल? हा, तुम्हाला विविध आजार जडतील, हो की नाही? का नाही? मग आजार जडले तर चांगलं होईल ना. हा, मस्त गोळ्या खायला भेटतील डॉक्टरकडे जाऊन, इंजेक्शन भेटेल एक, चांगलं वाटेल ना रे? नाही?
पप्पाचे पैसे जातील, येरी पप्पा पैसे खर्च करीत नाहीत, मस्त वाटेल ना, पप्पाच्या खिशातले पैसे गेले, मग हे सगळं आपलं नुकसान व्हायले की नाही? पप्पाचे पैसे चालले, आपलं पोट दुखायले, डॉक्टर गोळ्या देणार, त्रास होणार, ते वेगळाच. मग याला टाळायचं असेल तर छानपैकी हात धुवायचं आपल्याला प्रत्येकाला आलं पाहिजे. त्यासाठी सर्वात प्रथम काय करायचं, गेल्यानंतर तुट्टी चालू करून, नळ चालू करून हात स्वच्छ ओला करायचा.
टाक पाणी टाकतो. हा, वरी घे ग्लास थोडा वर. हा तसा, हा तसा, राईट.
पूर्ण हात थोड्या मनगटा इतका नाही, मात्र थोडा वर जास्त स्वच्छ ओला करायचा. पूर्ण ओला केल्यानंतर तुमच्या घरामध्ये असणारे जे काही साबण असेल साबण, हँडवॉश असेल तर हँडवॉश, या प्रत्येक वस्तूचा कोणताही जे काय असेल ते, सर म्हणजे बहाणा नाही करायचा, सर साबणच नव्हतं, सर हँडवॉश संपलंच होतं, म्हणजे कारण लागतंय आपल्याला हात न धुवायला. तिथं नव्हतंच, तुटीपाशी गेलतो, बाथरूम मध्ये गेलतो, मात्र नव्हतंच तिथं, नव्हतं हा शब्द कारण लागेल. मग त्यासाठी सर्वप्रथम अगोदर साबण पूर्ण लावून घ्यायचं. साबण लावल्यानंतर पूर्ण अगोदर सरळ हात असे, हे पाय सरळ केलेले तुम्ही सरळ ह्या पद्धतीने करताय. त्याच्यानंतर हे मागच्या बाजूला, हे समोर, हा माझ्यासारखं करायचं.
तुम्ही करा सरांसोबत प्रॅक्टिकल करा.
त्याच्यानंतर तिकडे तुम्हाला प्रत्येकाला हे असं विचारलं जाणार नाही.
ते थोडा तिकडे व्हिडिओ फिरव. आता आता असं करा, व्हिडिओ फिरव तिकडे असं.
हा हे पूर्ण हात असे, त्याच्यानंतर इकडच्या मागच्या बाजूला असे पूर्ण दोन्ही बाजूला, बरोबर.
हा, ये मुलाकडे घे. हे मुलं असं करा रे, व्हिडिओ फिरव. हा,
मागच्या बाजूला केल्यानंतर आता हे राहिलेले हे मधला भाग आहे, त्या मधल्या भागामध्ये अशा पद्धतीनं हात करायचे, दोन्ही हात धुवायचे. सर मी उजव्या हाताने जेवतो म्हणे, नाही, आपण डाव्या हाताने दुसरं माताच काम करतो, त्याच्यामुळं तेही हात स्वच्छ असला पाहिजे.
हळू हळू हळू, एकदम जोर फिरवू, हळू फिरायचं.
कारण जेवताना तुम्ही पोळी कशी अशी तोडता अशी तोडता. त्याच्यानंतर राहिला आता महत्वाचा आपला भाग ठेंगा आहे की नाही, अंगठा, त्या अंगठ्याला पण अशा पद्धतीनं स्वच्छ करायचं दोन्ही अंगठ्याला. मग छानपैकी मागून पुढून दोन्ही हाता करून चांगलं चोळून घ्यायचं आणि त्यानंतर चांगलं एक दोन एक मिनिटं छानपैकी आलं पाहिजे, हे तुम्हाला आलं पाहिजे.
मुलांकडे पण घे बेटा, इकडे इकडे.
सर्वात प्रथम सरळ हात चोळायचे, त्यानंतर पाठीमागून, ठीक आहे, त्याच्यानंतर या हाताला दुसऱ्या, त्यानंतर अंगठे दोन्ही हाताचे, आणि त्यानंतर हे मधला भाग, ठीक आहे. ही झाली हाताची पूर्ण स्वच्छता. आणि त्यानंतर पाणी टाकून मुबलक पाण्यानं हात धुवून टाकायचे.
बेटा पाणी टाक रे.
इथे जिथे आपण साबण लावलेली आहे ती स्वच्छ करायची पाण्याने.
स्वच्छ साबण धुवायची, नाही तर साबण बी तशीच ठेवून पळताल, गडबड असते है की नाही. मला क्लासला जायचंय, मला हे इकडं जायचंय, तिकडं मैत्रिणीकडे जायचंय, डान्स करायला जायचंय, है की नाही. तर त्या गोष्टी टाळायच्या. साबण थोड्या प्रमाणात काय राहत असते तुमच्या हाताला राहत असते, त्यामुळे चांगला चक्का हात धुवायचा आणि त्यानंतरच जेवायला बसायचं.
असं हे आता प्रत्येकाला आलं पाहिजे पुन्हा, कारण आता उद्या तुम्हाला तिथं हँडवॉश करत असताना किंवा आता थोड्या वेळानं हँडवॉश करत असताना अशाच पद्धतीने हँडवॉश करायचा आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण साबण लावलं होतं त्या सर्व भागाला काय केलं पाहिजे, स्वच्छ केलं पाहिजे. नाही तर साबण तसंच आणि तेही पोटात गेलं तर तेही धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे स्वच्छ धुवून घेणं हे गरजेचं आहे. असं करता येईल, प्रत्येकाला करता आलं पाहिजे खिचडी खायच्या अगोदर. ठीक आहे, हात कधी धुता मग? जेवणाच्या अगोदर आणि बाथरूमहून जाऊन आल्या नंतर स्वच्छ धुणं, जेवण झाल्यानंतर पण हात स्वच्छ धुणं ही तुमच्या आरोग्यासाठी चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, मग सगळे करताल? रोज करताल का एकाच दिवशी? हा, रोज करायचं. ठीक आहे.
काढून देतो मी. बरं का, उठायच्या आधी ते खिचडी लय टाकायची. पंक्तीत बसायचं नाही, पंक्तीत बसू देते, खिचडी खाली लय टाकायची.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच विद्यालयामध्ये विद्यालयातील शिक्षक पवार सर यांनी एकदम नंबर एकचं मार्गदर्शन केलेलं आहे. प्लॅस्टिकच्या बाबतीत प्लास्टिकचा वापर केल्यामुळे होणारे आजार, होणारे दुष्परिणाम, त्यावर काय उपाययोजना करता येतील त्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आलं का लक्षामध्ये? प्लास्टिकच्या एक सोडून पाच पंचवीस आपण सुविचार लिहिलेले, एका मार्कासाठी काय काय केलेले पहा. त्याच्यानंतर हात धुण्याचं प्रॅक्टिकल स्वतः दोन वेळेस झालेलं आहे, त्याचे व्हिडिओ आपण बनवले, त्याचे फोटो काढलेले. परत इंटरव्हलमध्ये मुलं कसे हात धुतात पवार सरनं दाखविल्याप्रमाणे त्याचे सुद्धा आपल्याला फोटो घ्यायचे. आणि अजून एका मार्कासाठी एक करायचंय. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना हात धुण्याच्या ज्या स्टेप आहे ते एका ड्रॉइंग शीटवर दोघा तिघांनी ज्यांना ज्यांना जमतंय, चित्रकलेची ज्यांना आवड आहे त्यांनी उद्या रविवार आहे, या रविवारच्या दिवशी हे सगळं हात धुण्यात, स्वच्छ धुण्याच्या ज्या पद्धती आहेत कच्चा तुम्हाला ते डाटा तयार करून देतील आणि त्याप्रमाणे आपण त्या हात धुण्याच्या ज्या विविध पद्धती आहेत त्याचा चित्राच्या रूपाने सुद्धा आपल्याला बोर्डवर बोर्ड लावायचा. एका मार्कासाठी पहा काय काय करायचंय. हे जे बोर्ड आहे आपला काळा, या काळ्या बोर्डवर लावून तिथं आपल्याला त्यांना दाखवायचंय की हे हात धुण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचं प्रॅक्टिकल स्वतः मुलांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणारी जी टीम आहे, विद्यार्थ्यांनी स्वतः काय केलंय, पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक या शालेय उपक्रमामध्ये किती सहभागी झाले त्याला मार्क आहेत पैकीला पैकी. जर एखादा पेंटर आणून आपण किती जरी रंगविलं त्याला मार्क जास्त नाहीये, त्याला इमारतीच्या भिंतीपुरतेच मार्क आहेत.
मोबाईल मोबाईल कुठं त्यांना विचार मोबाईल कोणाला द्यायचा? मोबाईल कोणाला द्यायचा विचार त्यांना.
वर्गामधली वर्ग सजावट विद्यार्थ्यांनी स्वतः.